पाथरी येथे डॉक्टर जगदीश शिंदे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. बातमी पाथरी येथून. पाथरी तालुक्यातील बाभळगाव जिल्हा परिषद गटासाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने डॉक्टर जगदीश शिंदे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. ही घोषणा राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय आमदार बाबाजानी दुरानी यांनी पाथरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना केले. यावेळी पाथरी शहरात डॉक्टर जगदीश शिंदे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नेते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर जगदीश शिंदे यांनी यावेळी पक्ष नेतृत्वाचे आभार मानत मतदारांच्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी प्रामाणिकपणे काम करण्याची ग्वाही दिली. आगामी काळात बाभळगाव गटाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचेही त्यांनी सांगितले. पत्रकार परिषदेत बोलताना माननीय आमदार बाबाजानी दुरानी यांनी डॉक्टर जगदीश शिंदे यांच्या कार्याची दखल घेऊनच काँग्रेस पक्षाने त्यांना बाभळगाव जिल्हा परिषद गटातून उमेदवारी दिली आहे.
बाभळगाव सर्कलमधून जसं साहेबांनी सांगितलं की काँग्रेसकडून आपल्याला उमेदवारी देण्यात आलेली, काय सांगणार?
प्रथम राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आदरणीय बाबाजानी साहेबांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धर्मनिरपेक्ष पक्ष म्हणून काँग्रेसची ओळख आहे. देशाची पूर्ण फाउंडेशन म्हणून काँग्रेसची ओळख आहे. नक्कीच या पक्षात काम करायला मला खूप आवड आहे, आनंद होईल आणि सर्व 18 पगड जातीला घेऊन चालणारा, सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालणारा हा पक्ष आहे. बाभळगाव सर्कल एक 11 गाव आणि साधारणतः 7-8 वाड्या वस्त्या आहेत. तर या संपूर्ण परिसराचा आत्तापर्यंत सुभाष आबा कोल्हे यांच्या माध्यमातून विकास झालेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये आमच्या शिंदे फॅमिलीच्या माध्यमातून विकास करण्याचा प्रयत्न करू. या सर्व कार्यामध्ये साहेबांचं सहकार्य आम्हाला लाभलं, त्याबद्दल साहेबाचे मनपूर्वक आभार.
केंद्रात राज्यात काँग्रेसची सरकार नसताना काही कार्यकर्ते नेते काँग्रेस पक्ष सोडून समजा दुसऱ्या पक्षात जातात, जे सत्ताधारी आहे त्याच्यात जातात, पण आपण काँग्रेस पक्षात प्रवेश घेतलेले.
हे धर्मनिरपेक्ष पक्ष आहे. सर्व जाती धर्मांचं खरं तर देशाचं पूर्ण फाउंडेशनच काँग्रेस आहे. आता हे जातीपातीच्या राजकारणाला वैतागलेले आहे. OBC Maratha हे राजकारणाला वैतागलेले आहेत आणि विकासाकडे पाहत आहेत. पुढचे 5 वर्ष नक्कीच काँग्रेसचे असणार आहे. मी काही इथं 9 दिवसासाठी आलेलो नाही. मी कायम शेवटपर्यंत काँग्रेससोबत राहील आणि साहेबाचं यामध्ये अनमोल मार्गदर्शन मला मिळणार आहे. आणि या परिसराचा संपूर्ण विकास जसं मागील 16 वर्षापासून इथं आहे आणि माझा जन्मच इथला आहे. गावगाड्यावरचा प्रत्येक नागरिक माझ्या ओळखीचा आहे, प्रत्येक शेतकरी माझ्या ओळखीचा आहे. तर त्यामुळं भविष्यात त्याचा मला फायदा होणार आहे आणि मी त्यांच्यासाठी आलो आहे. माझे वेगवेगळे उद्योग आहेत, डॉक्टरी आहे, सामाजिक क्षेत्रातही काम आहे आणि कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये पण आहे. पण गावकऱ्यांच्या समस्या, मूलभूत समस्या ह्याची मला जाण आहे आणि तिथं कुठंतरी चांगलं भरीव काम करण्याची माझी इच्छा आहे. त्यासाठी मी राजकारणाचा मार्ग निवडला आहे. सर्व गावाचं कल्याण करू साहेबाच्या माध्यमातून असं आश्वासन देतो.
आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या सर्कलमधील जनतेला काय आवाहन करणार?
जातीपातीच्या जे काही पक्ष आहेत, सध्या जे पेव फुटलंय महाराष्ट्रामध्ये, त्याला कुठंतरी फाटा मारून आणि स्थानिकच्या उमेदवारांचा त्यांना विचार करावा. मला मतदान करण्यापेक्षा योग्य उमेदवाराची त्यांना निवड करावी अशी मी सर्व ग्रामस्थांना विनंती करतो. पूर्ण 5 वर्ष आम्ही या सर्व ग्रामस्थांसाठी समर्पित राहू. एक संघ विकास या संपूर्ण गावाचा, जे काही गाव वाड्या वस्त्या आम्हाला मिळतील त्याचा आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
आरोग्य सेवेबाबत आपला काय निर्णय राहील पुढच्या काळात समजा? एक डॉक्टर उच्च शिक्षित म्हणून.
माझा एक 100 खाटाचा दवाखाना आहे परभणीला, जीवन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून. तर त्या ठिकाणी आत्तापर्यंत 150 कॅन्सरवरील शस्त्रक्रिया झालेल्या आहेत नजीकच्या काळात. आणि बऱ्यापैकी ते मुख्यमंत्री सहायता निधीतून किंवा वेगवेगळ्या स्कीममधून फ्रीमध्ये ह्या सर्व शस्त्रक्रिया होत आहेत. नजीकच्या काळामध्ये येत्या 2-3 महिन्यामध्ये जे काही हार्ट अटॅकचे रुग्ण असतात तर त्यांच्यासाठी कॅथलॅबचंही आमचं प्रोव्हिजन आहे. 100 खाटाचं रुग्णालय आहे आणि तिथं सर्व सुविधा असलेलं सर्वात मोठं परभणीतलं रुग्णालय आहे. आणि शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती पाहत लक्षात घेऊन रुग्णांचा इलाज केला जातो कुठल्याही प्रकारचं. आणि ह्या सर्व माध्यमातून इकडल्या पाथरी परिसरातील ग्रामस्थांना नक्कीच फायदा होणार.
आरोग्य झाला साहेब, आता ह्या सर्कलमध्ये, तालुका सर्कलमध्ये आपण ह्या मूलभूत गरजा आणि गरजा व्यतिरिक्त आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी काय आहे आपल्याकडे, आपल्या सर्कलमध्ये काय करतो?
आता जे काही प्रलंबित प्रश्न आहेत, आता देशाला स्वातंत्र्य मिळून 76-77 वर्ष होत आहे, तर जे काही बाकी आहे, काँग्रेसनं आतापर्यंत देशाचा पूर्ण विकास केलेलाच आहे, पण बरंच सुरू, शेवटी लेकरू अचानक मोठं होत नसतं, टप्प्याटप्प्यात आहे. ज्या काही गोष्टी राहिलेल्या या पुढील 5 वर्षात आम्ही पूर्ण करू.
च्या निमित्ताने बाभळगाव सर्कलमधून डॉक्टर जगदीश शिंदे यांची आईला महिला राखीव बाभळगाव सर्कलमध्ये उमेदवारी काँग्रेस पक्षाच्या वतीने देण्यात आलेली आहे. डॉक्टर जगदीश शिंदे आपल्या पाथरी तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यामध्ये परिचित आहे. त्यांच्या सामाजिक कामामध्ये त्यांच्या वृद्ध आश्रम जे एक आज 10 वर्षापासून चालू आहे, एक अशी सेवा जे स्वतःच्या खिशातून ते चालवितात, हे कौतुकास्पद आहे. आणि पाथरी तालुक्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये त्यांच्या व्यवसायामधून, डॉक्टरीच्या व्यवसायामधून नेहमी गोरगरीब लोकाला, सर्वसामान्य लोकाला औषध उपचारासाठी त्यांचे नेहमीच सहभाग राहिलेला आहे. तर आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आमचे सुभाषराव कोले त्या ठिकाणी उमेदवार होते, त्यांनीच त्यांच्या नाव सुचवला आणि त्यांच्या नाव सुचवल्यानंतर आम्ही सामूहिक पक्षाच्या वतीने तालुका स्तरावर बसून निर्णय घेतला आणि त्याला उमेदवारी जाहीर केली आणि आज बाभळगाव सर्कलमधून ते काँग्रेस पक्षाच्या वतीने निवडणूक लढवत आहेत.
सर, जसं नगर परिषदेच्या निवडणुका लागलेल्या होत्या, नगर परिषद जसं नगराध्यक्ष आपला आलेला नाही, आता त्याचा काही परिणाम, दुष्परिणाम वगैरे याच्यावर होणार का?
काय परिणाम होत नसते. हे निवडणुकीच्या ते निवडणुकीचे अँगल वेगळे वेगळे असतात. तिथं काय झालं आणि इथं काय झालं असं काय होत नसते.
आपण
अनेक वर्षाचे आम्हाला अनुभव आहे.
बाभळगाव सर्कल झालं सर, कासापुरी सर्कल, देवनांद्रा असेल, लिंबा असेल, पंचायत समिती गण आपली कशी तयारी राहिली आहे?
आता उद्या परवा दिवशी आम्ही उमेदवारी अर्ज सामूहिकरित्या भरणार आहोत आणि त्या दिवशी आपण पत्रकाराला प्रत्येक सर्कलने आहे जे उमेदवार पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, त्या दिवशी आम्ही घोषणा करू.
KAYDA LIVE बातमीसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अजहर हातगावकर, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.